आमचं त्याच्यातल्या मिटिंगला न जाण्याचं कारण एकच होतं की यातल्या दोघांशी सत्ताधारी पक्षाचे लोक बोलतात. एक जरांगे पाटलांशी बोलतात, एक ओबीसीवाल्यांच्याशी बोलतात आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही मोठी मोठी विधानं करतात, पण त्यांचा प्रत्यक्ष डायलॉग काय झाला, प्रस्ताव काय होता हे ना पब्लिकला माहिती ना आम्हाला माहिती. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, जोपर्यंत जरांगे पाटलांना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तव चित्र आपल्या पुढे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने ओबीसींना जे काही कमिटमेंट केलेले आहेत त्याचं फॅक्च्युअल चित्र आपल्या पुढे येत नाही, तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात अर्थ नाही. ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो. पण त्यांनी चाळीस पन्नास लोकांच्या तुम्ही तुमचं मत मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं, आम्हाला ते काही योग्य वाटत नाही.
शरद पवारांनी आज प्रेस घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे मध्यस्थी केली छगन भुजबळांनी की ह्या ज्या आरक्षणाचा तोडगा आहे याच्यावरती शरद पवारांनी मध्यस्थी करावा. परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत सरकारने Manoj Jarange पाटलांना काय शब्द दिलाय किंवा काय ड्राफ्ट तयार झालाय मला माहीतच नाही, तोपर्यंत मी कसं बोलणार त्याविषयी.
नाही, आमचं बऱ्याच जणांना माहीत नसतं, आमच्या बऱ्याच जणांना माहीत नसतं, सत्ताधाऱ्याला, विरोधकांना मराठ्यांचं काय आहे, किती वाटोळं व्हायला लागलं हे बऱ्याच जणांना माहीत नाही. मग युती असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, बऱ्याच जणांना आमचं काहीच माहीत नसतं. फक्त आमचं मत माहीत असतं त्यांना, दोघालाही मतं कसे घ्यायचे एवढंच माहीत असतं. गरीब मराठ्यांच्या पोरांचे काय हाल चालले, ते काय वेदना भोगायला लागले, आईबापानं किती त्रास सहन केला, आज किती मोठा रस्त्यावरती आक्रोश आहे. मराठ्यांच्या महिला तीन तीन चार चार महिन्याचे लेकरं घेऊन रस्त्यावर आहे, हे कोणालाच दिसणार नाही, महायुतीच्या नेत्याला नाही आणि महाविकास आघाडीच्या नेत्याला नाही. महाविकास आघाडीच्या नेत्याला तर लई दिवसापासून दिसत नाही, त्यांना रातांधळ्या झालेल्या आहेत, त्यांना बऱ्याच दिवसापासून मराठ्यांच्या वेदना दिसत नाहीत, त्यांना अडीअडचणी दिसत नाहीत, त्यांना मतं तेवढे दिसते, मतं घ्यायचे आणि खुर्चीवर बसायचं एवढं दिसतं. आमचं बऱ्याच जणाला माहीत नाही. तर ह्या ते आमच्याबद्दल होणार आहे. आता मराठ्यांना शान होणार आहे होणं, सामान्य गरजवंत मराठ्यांना सगळ्या पक्षातल्यांनी शान होणं आणि आपले लेकरं मोठे करणं. आता तरी मराठ्यांनी भानावर यावं गोरगरिबांनी, कारण आपल्या गोष्टी सत्ताधाऱ्यांना माहीत नाहीत आणि विरोधकांना माहीत नाहीत. म्हणून आता सावध व्हा, किती दिवस यांना आपलं मानायचं.
हे सगळ्या पक्षातल्या गरीब मराठ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. माझं एवढाच आग्रह आहे, मायबाप मराठ्यांनो आता शाने व्हा.
शरद पवारांची जी पत्र पवारसाहेबांची जी पत्रकार परिषद झाली त्यावरती असं म्हटलं, एक शब्द वापरला आहे की जरांगे पाटील आणि मुख्यमंत्र्यांमध्ये काय सुसंवाद झाला हे मला माहित नाही. सुसंवाद.
मी आताच सांगितलं ना, कोणालाच माहित नसतं आमचं, कोणालाच. आमचे माना मुंडके कापून काय नेले, मुडदे काय पडले, Maratha आरक्षणासाठी किती बलिदानं गेले, किती आई बहिणीचे कंपाळाचे कुंकू बसले, किती संसार उघड्यावर पडलेत, ते त्यांच्या संसाराची राख रांगोळी होऊन बसली, कोणाला काहीच माहित नाही आमचं. आमचं मतदान फक्त सगळ्याला माहिती आहे, महायुतीला, महाविकास आघाडीला, बाकीचं काहीच माहित नाही. ह्याच महाविकास आघाडीनं आणि महायुतीनं ठराव केले होते, सर्वपक्षीय ठराव, की तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही आरक्षण देतो, सरकारला एक महिन्याचा वेळ द्या. आम्ही चाळीस दिवसाचा दिला होता, दहा दिवस वाढून दिले होते, तरी काहीच माहित नाही. म्हणूनच माझंच म्हणणं आहे आता की सामान्य सगळ्या पक्षातले, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, सगळ्या पक्षातल्या गोरगरीब मराठ्यांनी ख्वाशाने आता तरी डोळे उघडा, आपल्या बाजूला कोण किती आहे. ख्वाशाने माझी एवढीच विनंती, नका स्वतःचे लेकरं संपू या राजकीय लोकांच्या नादी लागून. त्यांना उठण्याला आणायचं काम आपल्याला सगळ्या पक्षातल्या गरिबांना करावं लागणार आहे. आपल्या बाजूला कुणी नाही आणि कोणी येणार सुद्धा नाही आपल्याला. आणि हे मात्र आपल्या जीवावर मोठे होते, आपले लेकरं आपल्याला मोठे करावे लागणार आहे. माझी हात जोडून विनंती सगळ्यांना, ऐका मी सांगतोय तुम्हाला, पश्चाताप येईन गोरगरीब मराठ्यांना नंतर. मी सांगत होतो त्याच वेळेस ऐकलं असतं तर बरं झालं असतं, पश्चाताप येईल. ही योग्य वेळ आहे, अंग झटकून द्या सगळे आणि आपल्या पोराला आरक्षण मिळवण्यासाठी ताकदीनं बाहेर आहे. सगळे आपल्या विरोधात गेलेत, ज्यांना आपण सगळ्या हाताने मदत केली पिढ्याना पिढ्या, तेच लोक आज मराठ्यांच्या विरोधात आहेत आणि आपले सुद्धा आपल्या विरोधात आहेत आणि त्यांना माहीतच नाही आणखी आपलं काय चाललंय दहा महिन्यात. म्हणून शाने व्हा, आता तरी खरंच डोळे उघडा, बेसावध नका राहू आणि नेता नेता पक्ष पक्ष नका करत बसू. कधीतरी विचार करा, आपल्या रक्ताच्या लेकराचे किती हाल व्हायला लागलेत, आपल्या समाजाचे किती हाल व्हायला लागलेत. आता स्वतःच्या मुलासाठी स्वतःच्या जातीसाठी लढा द्यायचा इतक्या ताकदीनं सगळे पेटून उठा. ही माझी तुम्हाला.
Maratha आरक्षणाच्या संदर्भात सगळ्यात मोठी बातमी आली आहे. गॅजेटच्या तपासणीसाठी जी अकरा जणांची टीम हैदराबादला जी रवाना झाली होती ती आलेली आहे. Manoj Jarange यांच्या मागणीप्रमाणे सरकारने गॅजेटच्या तपासणीसाठी हैदराबादला अकरा जणांची टीम पाठवली होती.
आणि ती टीम आता पुन्हा महाराष्ट्रात परत आली आहे. हैदराबाद संस्थांच्या गॅजेटची तपासणी या टीमने केलेली आहे. Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षणच्या मागणीसाठी शांतता रॅली काढण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमधनं ही रॅली निघालेली आहे. Maratha समाजाला ओबीसीमधनं आरक्षण मिळावं यासाठी सरकारला दिलेल्या कालावधीची तेरा जुलै रोजी पूर्तता झाली आहे, संपलेली आहे तो कालावधी. आणि ह्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. Manoj Jarange यांच्या मागणीप्रमाणे सरकारने गॅजेटच्या तपासणीसाठी हैदराबादला अकरा जणांची टीम पाठवलेली होती आणि ती टीम आता महाराष्ट्रामध्ये परत आलेली आहे. हैदराबाद संस्थांच्या गॅजेटची तपासणी या टीमने केलेली आहे. राज्य सरकारने उचललेल्या या पावलामुळे स-, मराठवाड्यातील Maratha समाजाला मोठा दिलासा मिळालेला आहे. मराठवाड्यातील Maratha समाजाला या गॅजेटचा कसा फायदा होणार आहे ते थोडक्यात बघूयात. हैदराबाद गॅजेटमधील नोंदीनुसार मराठवाड्यातील Maratha समाज हा छत्तीस टक्के असल्याचं नमूद केलं गेलेलं आहे आणि ही मत-, महत्त्वाची बाब आहे. म्हणजे त्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत. जर तो अहवाल राज्य सरकारने स्वीकारला तर Manoj Jarange यांच्या सरसकट आरक्षणाचा लाभ हा देता येण्यासारखा आहे आणि यासाठीचा एक निकष सरकार स्वीकारेल असं आता दिसत आहे. मागील वर्षी देखील छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय कार्यालयातील सहा जणांच्या पथकाने हैदराबादला भेट दिलेली होती. अशाच नोंदी त्यावेळेस देखील घेण्यात आलेल्या होत्या आणि त्या नोंदींच्या आधारावरती काही मुद्दे, काही बैठका देखील झालेल्या होत्या. मात्र कायदेशीर अडचण अशी निर्माण झालेली आहे की यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हा कुणबी समाज छत्तीस टक्के आहे याची नोंद नाही आहे. मात्र मराठवाड्यामधील जिल्ह्यातील निकष तपासून मान्य केले गेले तर Manoj Jarange पाटील यांची हैदराबाद गॅजेट तपासून त्याचा स्वीकार करा ही मागणी एक प्रकारे मान्य होईल. राज्य सरकारने हा निकष कायदेशीरदृष्ट्या मान्य केला तर मराठवाड्यातील Maratha बांधव ओबीसी आरक्षणापासून वंचित राहणार नाही. राज्यात Maratha आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण होऊ नये यासाठी पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा अबाधित राखतानाच राज्य शासन कुठल्याही समाज घटकावर अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही देऊन आरक्षणाबाबत राजकीय पक्षांनी आपली लेखी भूमिका, अभिप्राय शासनाला कळवावेत असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले होते. आरक्षणासंदर्भात विविध राजकीय पक्ष संघटनांची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण होती. राज्यात Maratha ओबीसी समाजाच्या आरक्षणाबाबत चर्चेतून मार्ग निघायला पाहिजे होता. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखली जातानाच जातीय सलोखा देखील कायम राहिला पाहिजे अशी भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडलेली होती. आणि त्याच धर्तीवर त्याचसाठी गॅजेट तपासणीसाठी हैदराबादला पाठवलेले अकरा अधिकारी हे महाराष्ट्रात आता परतल्यात. तीन दिवसांपासून हे पथक हैदराबादेमध्ये होतं. त्यांना तेलंगणा सरकारकडून थेट कागदपत्र देण्यात आलेली नाही आहेत, मात्र स्कॅन करून साडेसहा हजाराहून अधिकचे मूळ दस्तावेज देण्यात आलेले आहेत. Manoj Jarange पाटील यांनी ओबीसीमधून Maratha समाजाला आरक्षण देण्याची मागणी ही लावून धरलेली आहे आणि यांच्या या मागणीप्रमाणे सरकारने गॅजेटच्या तपासणीसाठी हैदराबादला अकरा अधिकाऱ्यांची टीम पाठवलेली होती. अधिकारी आपलं काम संपवून दहा जुलैच्या रात्री महाराष्ट्रामध्ये परतलेले आहेत. तीन दिवसांपासून हे पथक हैदराबाद येत होतं. त्यांना तेलंगणा सरकारकडून थेट कागदपत्र देण्यात आलेली नाही आहेत, मात्र स्कॅन करून साडेसहा हजाराहून अधिकची मूळ दस्तावेज हे दिले जात आहेत असं सांगितलं गेलंय. तसे फोटोज व्हायरल होतात. अठराशे, अठराशे वीस आणि एकोणावीसशे या दरम्यान हैदराबाद राजवटीत झालेल्या जनगणनेचे दस्त महाराष्ट्र सरकारकडे आले असून स्कॅन करून ही कागदपत्र आपल्या ताब्यात घेतली जातात. हैदराबाद संस्थांच्या काळामध्ये जी जनगणना झाली त्याची आकडेवारी महाराष्ट्र सरकारकडे आहे. त्याच्या आधारावर Maratha समाज कुणबी होता हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आर्य मराठी, Maratha ब्राह्मण व्यतिरिक्त या समाजास तेलंगणा व आंध्र प्रदेश राज्यात देण्यात आलेल्या आरक्षणाबाबतचे समित्यांचे अहवाल व शासनाचे निर्णय आहेत. मराठवाड्यातील Maratha समाजाला याचा फायदा कसा होणार आहे ते थोडक्यात बघूयात. तर हैदराबाद गॅजेटमधील नोंदीनुसार मराठवाड्यातील Maratha समाज छत्तीस टक्के आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आहेत. जर तो अहवाल राज्य सरकारने स्वीकारला तर Manoj Jarange यांच्या सरसकट आरक्षणाचा लाभ द्या यासाठीचा एक निकष सरकार स्वीकारेल असं दिसतंय. मागील वर्षी छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयातील सहा जणांच्या पथकाने हैदराबादला भेट दिली होती. अशाच नोंदी त्यावेळेस देखील घेण्यात आलेल्या होत्या. मात्र कायदेशीर अडचण अशी त्यामध्ये निर्माण झाली आहे की यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हा कुणबी समाज छत्तीस टक्के आहे, जो छत्तीस टक्के तो कोणत्या जिल्ह्यात आहे याची नोंद सापडली नव्हती. मात्र मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये निकष तपासून मान्य केले गेले तर Manoj Jarange यांची हैदराबाद गॅजेट तपासून त्याचा स्वीकार करा ही मागणी एक प्रकारे मान्य होईल. राज्य सरकारने हा निकष कायदेशीरदृष्ट्या मान्य केला तर मराठवाड्यातील Maratha बांधव ओबीसी आरक्षणापासून वंचित राहणार नाही असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, हा अल्टिमेटम आता उद्या संपतो आहे. तेरा जुलैचा अल्टिमेटम हा Manoj Jarange यांनी सरकारला दिलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भव्य विराट अशी जाहीर रॅली आयोजित करण्यात आली आणि यानंतर Manoj Jarange हे या रॅलीला संबोधित करणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सिडको चौक, सिडको बस स्टँड चौक ते क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ या ठिकाणी या रॅलीचा समारोप होणार आहे. लाखोंच्या संख्येने Maratha बांधव हे संपूर्ण मराठवाड्यातून येणार आहेत. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरला रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे, बसची कनेक्टिव्हिटी आहे, विमानाची कनेक्टिव्हिटी आहे. रेल्वेची कनेक्टिव्हिटी अत्यंत महत्त्वाची आहे. नांदेड, सेलू, परभणी, जालना, या भागातून डायरेक्ट रेल्वे ह्या छत्रपती संभाजीनगरसाठी आहेत. त्याचबरोबर इकडे मनमाडपर्यंत देखील ही रेल्वे कनेक्टिव्हिटी सहज उपलब्ध आहे आणि याचा फायदा घेत आता Maratha बांधव हे छत्रपती संभाजीनगरला उद्या एकवटणार आहेत. तर या पार्श्वभूमीवर अत्यंत विराट अशी ही जाहीर सभा आणि रॅली उद्या पार पडते आणि गॅजेटचा स्वीकार सरकार करेल अशी शक्यता आता निर्माण झाली आहे. ही आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. या बातमीबद्दल तुमचं मत काय, तुमच्या प्रतिक्रिया काय, कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या दौऱ्याची सांगता झाली. आता आषाढी आणि आषाढी वारीची सध्या खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय हा पंढरीच्या दिशेने निघालेला आहे. वाखरी या ठिकाणी माऊलींचं रिंगण आहे आणि या रिंगणासाठी किंवा पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी आपण पंढरपूरला आणि वाखरीला जाणार आहोत असं आज Manoj Jarange पाटील यांनी या जाहीर सभेतून स्पष्ट केलं. त्यानंतर नारायणगड या ठिकाणी विठुरायाच्या पूजेसाठी आपल्याला आमंत्रित केल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. आणि हा सगळा परि दिनचर्या जर पाहिली तर साधारणतः एकोणावीस तारखेपर्यंत ही सगळी दिनचर्या आहे आणि वीस तारखेपासून आपण पुन्हा एकदा उपोषणाला बसणार. जे स्थगित केलेलं उपोषण होतं ते उपोषण आपण वीस तारखेपासून सुरू करणार असं Manoj Jarange पाटील यांनी घोषित करताच प्रचंड मोठा आवाज, जनतेचा आवाज हा खालून आला आणि जनतेने Manoj Jarange पाटील आता उपोषण करायचं नाही, मुंबईकडे जाऊ अशा आशयाच्या घोषणा जनतेने दिल्या. परंतु हे सांगत असताना Manoj Jarange पाटील यांनी जनतेला शांत केलं आणि शांत करत असताना त्यांनी असंख्य वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा केली. त्यांनी पुढचा प्लॅन या संदर्भाने आपल्यासमोर ठेवला आहे, तो तुम्ही ऐकलेलाच आहे. तर मंडळी, Manoj Jarange पाटील हे आता आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन, डोळ्यासमोर ठेवून खूप बारकाईने आपण काम करतो आहोत. आपण जर चिखलात फसलो, रुतलो तर काय काय होऊ शकतं या सगळ्या गोष्टींची वाच्यता Manoj Jarange पाटील यांनी आत्ता केली आहे. Maratha समाजाला आरक्षण तर मिळवून द्यायचंच आहे, पण चपला सकट या नेत्यांनी पाया पडलं पाहिजे अशी परिस्थिती आपल्याला निर्माण करायची आहे, अशा आशयाचे वक्तव्य यावेळेस Manoj Jarange पाटील यांनी केलं. Maratha समाजाला एका उंचीवरती आपण घेऊन जाणार आहोत, Maratha समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण लढणार आहोत असं यावेळेस Manoj Jarange पाटील यांनी आवर्जून Maratha बांधवांना सांगितलं.
तर मंडळी, येत्या वीस तारखेला आपण उपोषणाला सुरुवात करणार. ह्यावेळेसचं उपोषण अत्यंत कठोर असणार आणि आपण त्यापुढे एक तारीख ठरवणार, एक मैदान ठरवणार आणि जशी अंतरवाली सराटी या ठिकाणी दीड कोटी मराठ्यांची भव्य विराट सभा जी पार पडली तशी सभा किंवा तशी एक विराट जनसमुदाय एकत्र येणार आणि त्या ठिकाणाहून आपण विधानसभेला उमेदवार द्यायचे की पाडायचे हे ठरवणार, असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगितलं. हे सांगत असताना आपण वीस तारखेला उपोषण सुरू करणार. येत्या काही दिवसात वीस तारखेच्या नंतर आपण एक मैदान ठरवणार. या मैदानावरती विराट जनसमुदाय एकत्रित येणार आणि त्या विराट जनसमुदायाच्या समोर आपण घोषित करणार की आपल्याला उमेदवार द्यायचे की पाडायचे. आता उमेदवार पाडायचे हे आपण लोकसभेला सांगितलं होतं आणि त्यावरतून आपण तसूभरही हललेलो नाही आहे याची देखील पुनरुच्चार मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस केला. आणि हा पुनरुच्चार करत असताना मनोज जरांगे पाटील यांनी आता देखील उमेदवार द्यायचे की पाडायचे हे आपण वीस तारखेनंतर एका विराट जनसभेसाठी आपण मैदान ठरवणार. या मैदानावरती हे समुदाय एकत्रित येणार आणि या एकत्रित आलेल्या समुदायाच्या समोर आपण ह्या घोषणा करू, तुमच्या साक्षीने या घोषणा करू, असं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून Maratha समाजाला संबोधित केला. तर मंडळी, आगामी निवडणुका या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आणि Maratha समाजाचं जे एकीकरण झालं आहे, ज्या पद्धतीनं Maratha समाज हा एकत्रित झाला आहे, तो एकत्रित झालेला Maratha समाज आणि एकंदरीत आत्ताची परिस्थिती या सगळ्या गोष्टींकडे जर का आपण बारकाईने पाहिलं तर निश्चितच आगामी विधानसभा निवडणुकांसाठी महायुतीच्या समोर प्रचंड मोठं आवाहन आव्हान हे मनोज जरांगे पाटील यांचं राहणार आहे. मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतायत, कशा पद्धतीनं निर्णय घेतायत, किती मोठा निर्णय घेतायत हे आता येणाऱ्या वीस तारखेच्या नंतरच कळू शकणार आहे. एका अर्थाने सरकारला पुन्हा एकदा पुढचे सात दिवसाचा वेळ हा मिळालेला आहे. आज तेरा तारीख आहे, वीस तारखेला आपण ठरवणार आहोत आणि वीस तारखेच्या नंतर आपण एक मैदान ठरवू. त्या मैदानावरती सभा बोलवली जाईल, त्या मैदानावरती विराट असा जनसमुदाय एकत्र येईल आणि त्या समुदायाच्या समोर आपण सर्वानुमते निर्णय घेऊ की उमेदवार द्यायचे की पाडायचे.
मी हटणार नाही, एक इंच देखील हटणार नाही. मला कुणी सहा ट्रका भरून पैसे जरी आणून दिले तरी एक इंच देखील मी हटणार नाही. मला कुठलं मंत्रिपद नको, मला कुणाचा पैसा नको, ना मला तुमचं राजकारण नको, मी केवळ माझ्या जातीसाठी लढणार, असं यावेळेस Manoj Jarange पाटील यांनी आवर्जून सांगितलं. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही छत्रपती संभाजीनगरची मराठवाडा दौऱ्याची सांगता सभा आज पार पडली आहे आणि या सभेच्या दरम्यान Manoj Jarange पाटील यांनी अत्यंत महत्त्वाची ही विधानं देखील केलेली आहेत. आता आगामी काळ हा विधानसभा निवडणुकांचा आहे आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण ही ठरवण्याची ताकद निश्चितच आता पुन्हा एकदा Maratha समाजाच्या हातात आहे आणि Maratha समाजाचे एक खंबीर नेतृत्व म्हणून Manoj Jarange पाटील यांच्या हातात आलेले आहे. पुढारी किंवा वरिष्ठ नेते कशा पद्धतीनं Manoj Jarange पाटील यांच्यासोबत चर्चा करतात, आरक्षणावर काय तोडगा काढतात, ओबीसींचे आरक्षणावर काय तोडगा निघतोय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याच दरम्यान या निवडणुका देखील पार पडणार आहे. तर अशा पद्धतीनं ही आजची सांगता सभा पार पडली आहे. आगामी काळात Manoj Jarange पाटील मराठवाड्याचा दौरा देखील आखणार आहेत आणि मुंबईला जाण्याचं देखील वीस तारखेच्या नंतर डिसिजन घेतलं जाणार आहे. तर या संपूर्ण प्रवासात तुम्हाला काय वाटतंय, आता तुमच्या मनात काय गोष्टी सुरू आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. नारायण कुचे जे बदनापूरचे विद्यमान आमदार आहेत, भाजपचे महायुतीचे आमदार आहेत, त्यांच्याबद्दल Manoj Jarange बोललेत, बघूयात काय म्हणतायत. तर मंडळी, हे होते Manoj Jarange पाटील. मंडळी, काही फोटोज तुम्ही पाहिले असतील यापूर्वीचे आणि नारायण कुचे यांचे काही महिन्यांपूर्वीचे पत्रकार परिषदेतले वाक्य देखील तुम्हाला आठवत असतील. मी Manoj Jarange आणि तमाम Maratha समाजाची माफी मागतो अशा आशयाचे वाक्य मागच्या वेळेस नारायण कुचे यांच्याकडनं आल्याचं आपण पाहिलं होतं आणि आता तशाच आशयाचे, त्याच धर्तीवरचे किंवा तशाच पद्धतीचे वाक्य पुन्हा एकदा नारायण कुचे यांच्याकडनं येऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जो ऐकलेला ऑडिओ आहे किंवा तुम्ही जे वक्तव्य ऐकलेत ते Manoj Jarange पाटील यांचे जे नारायण कुचे यांच्या विरोधात आहेत.
नारायण कुचे हे बदनापूर अंबड या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, भाजपचे आमदार आहेत आणि या मतदारसंघामधनं ते दोन वेळा निवडून आले. आता तिसऱ्यांदा पुन्हा एकदा त्यांना तिकीट मिळतं का, ते निवडून येतात का, की जसं रावसाहेब दानवे यांचा जालना लोकसभा मतदारसंघामधनं पराभव झाला त्याच पद्धतीचा पराभव हा नारायण कुचे यांना दिसतोय आणि तो पराभव Manoj Jarange पाटील यांनी ओळखलाय. या सगळ्या घडामोडींवरचा Manoj Jarange पाटील यांचा हा डायलॉग किंवा हे वाक्य आपल्याला स्मरणात राहतील, लक्षात राहतील. मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक पार पडली. या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये पाच वेळा निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे हे पराभूत झाले. महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळे हे विजयी झाले. आता रावसाहेब दानवे यांचा पराभव जो झाला तो Maratha विरुद्ध ओबीसी असं जे जातीय ध्रुवीकरण झालं, सामाजिक ध्रुवीकरण झालं, या सामाजिक ध्रुवीकरणाचा फटका हा रावसाहेब दानवेंना बसला, त्यामुळे त्यांचा पराभव झाला. ओबीसींची मतं रावसाहेब दानवेंना मिळाली नाही. Maratha आणि मुस्लिम मतं एकत्र झाली, ती मतं महाविकास आघाडीचे उमेदवार कल्याण काळेंना मिळाली, कल्याण काळे विजयी झाले. एकंदरीत काय तर Maratha समाज, मुस्लिम समाज जालनाच नाही तर संपूर्ण मराठवाड्यात एकत्र आला आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना घवघवीत असं यश मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकींमध्ये पाहायला मिळालं. मराठवाड्याची जर गोष्ट केली तर केवळ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संदीपान भुमरे यांच्या स्वरूपाने एक उमेदवार महायुतीला निवडून आणता आला, बाकीचे उमेदवार त्यांचे पराभूत झाले. परंतु ज्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ पडतात मग त्यामध्ये भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण आणि बदनापूर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपकडे दहा वर्षापूर्वी ठोस किंवा महत्त्वाचा असा चेहरा भाजपकडे नव्हता. त्यावेळेस रावसाहेब दानवे हे जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते आणि भाजपमध्ये त्यांचं चांगलं वजन होतं.
मोदी लाट होती, मोदींच्या लाटेसमोर विरोधकांचा ठहराव बिलकुलच नव्हता. काँग्रेसला महाराष्ट्रात, अख्ख्या महाराष्ट्रात एक सीट <laughs> जिंकता आली होती. विधानसभेमध्ये मोठी गच्छंती झालेली होती आणि तशा काळात रावसाहेब दानवे यांच्या पुढाकाराने म्हणा किंवा त्यांच्या मदतीने म्हणा नारायण कुचे यांना बदनापूर विधानसभा मतदारसंघाचं तिकीट मिळालं, ते विजयी झाले. दुसऱ्यांदा पुन्हा एकदा परिस्थिती तशीच झाली, पुन्हा ते विजयी झाले. पण आता परिस्थिती बदलते आहे. त्याचं कारणच असं आहे की आता रावसाहेब दानवे हेच पराभूत झाले आणि रावसाहेब दानवे यांच्या यांच्या होमग्राऊंडमध्ये म्हणजेच भोकरदन या विधानसभा क्षेत्रात रावसाहेब दानवे यांना लीड कमी आहे. त्याचबरोबर बदनापूर आणि सगळ्याच जे सहाही विधानसभा मतदारसंघ आहेत त्या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघात रावसाहेब दानवेंना लीड कमी आहे. कल्याण काळे हे यांनी जास्तीची लीड घेतली आहे. मग आता बदनापूर विधानसभा मतदारसंघामधनं नारायण कुचे यांना पुन्हा एकदा भाजपने जर तिकीट दिलं तर त्यांचे निवडून येण्याचे चान्सेस किती आहेत किंवा ते निवडून येऊ शकतात का, याविषयी विश्लेषकांचे किंवा पत्रकारांचे विविध मुद्दे हे चर्चेमध्ये घेतले जातात. आणि अशाच मुद्द्यांच्यामुळे आता Manoj Jarange पाटील यांच्या सोबत आपण गेलं पाहिजे, त्यांच्या सांगण्यामुळे किंवा Maratha समाजाच्या मतांमुळे, ओबीसी समाजाच्या मतांमुळे आपण निवडून येऊ शकतो हे खूप साऱ्या लोकांना माहिती झालेलं आहे. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बाब आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये घडली. असदुद्दीन ओवेसी जे एम आय एमचे प्रमुख आहेत ते आज छत्रपती संभाजीनगरमध्ये होते आणि त्यांनी Maratha आणि मुस्लिम अशी मोठ बांधण्याची तयारी केलेली आहे हे काही त्यांच्या वाक्यांवरनं लक्षात येतं. आपण Manoj Jarange पाटील यांना भेटणार आहोत असं असदुद्दीन ओवेसी यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं. आगामी काळात Maratha आणि मुस्लिम हे एकत्र जर झाले, यांची जर का छुपी युती झाली, एकंदरीत या एकत्र ह्या विधानसभेच्या निवडणुका लढले तर निश्चितच या निवडणुकांचे परिणाम हे खूप धक्कादायक असू शकतात असं म्हणायला हरकत नाही. पण त्यात जे